बहिणींनो, आता मी गाणं म्हणते, तुम्ही ऐका. कोणत्या गावातून ऐका व्हिडिओ पाहत्या, कोणत्या जिल्ह्यातून पाहत्या, कमेंटमध्ये सांगा बरं का. ऋषीच्या पंगती, ऋषीच्या पंगती, द्रुपदावाडी पान ग हस्तिनापूरला चला. द्रुपदावाडी पान ग हस्तिनापूरला चला. कपटी दुर्योधन, कपटी दुर्योधन, करी द्रुपदाचा अपमान ग हस्तिनापूरला चला. करी द्रुपदाचा अपमान ग हस्तिनापूरला चला. ऋषीच्या पंगती, ऋषीच्या पंगती, द्रुपदावाडी भात ग हस्तिनापूरला चला. द्रुपदावाडी भात ग हस्तिनापूरला चला. कपटी दुर्योधन, कपटी दुर्योधन, दरी द्रुपदाचा हात ग हस्तिनापूरला चला. दरी द्रुपदाचा हात ग हस्तिनापूरला चला. ऋषीच्या पंगती, ऋषीच्या पंगती, द्रुपदावाडी कडी ग हस्तिनापूरला चला. द्रुपदावाडी कडी ग हस्तिनापूरला चला. कपटी दुर्योधन, कपटी दुर्योधन, दरी द्रुपदाची साडी ग हस्तिनापूरला चला. दरी द्रुपदाची साडी ग हस्तिनापूरला चला. ऋषीच्या पंगती, ऋषीच्या पंगती, द्रुपदावाडी डाळ ग हस्तिनापूरला चला. द्रुपदावाडी डाळ ग हस्तिनापूरला चला. कपटी दुर्योधन, कपटी दुर्योधन, दरी द्रुपदाची माळ ग हस्तिनापूरला चला. दरी द्रुपदाची माळ ग हस्तिनापूरला चला. ऋषीच्या पंगती, ऋषीच्या पंगती, द्रुपदावाडी द्रुपदावाडी बाजी ग हस्तिनापूरला चला. द्रुपदावाडी बाजी ग हस्तिनापूरला चला. कपटी दुर्योधन, कपटी दुर्योधन, करी द्रुपदाला राजी ग हस्तिनापूरला चला. करी द्रुपदाला राजी ग हस्तिनापूरला चला.
द्रुपदाला नेलं नेलं चावडीवरून ग हस्तिनापूरला चला. नेलं चावडीवरून ग हस्तिनापूरला चला. पाची पांडवानी पाची पांडवानी नाही पाहिलं फिरून ग हस्तिनापूरला चला. नाही पाहिलं फिरून ग हस्तिनापूरला चला. द्रुपदाबाईने द्रुपदाबाईने हाक मारली देवाला ग हस्तिनापूरला चला. हाक मारली देवाला ग हस्तिनापूरला चला..